धडा 10वा. संताजीचा खून. मराठी शाहीतील शोकांतिका. खाफीखानाचे शिव्याशाप. संताजी दुर्दैवाच्या फेऱ्यात सापडून कर्नाटकातून महाराष्ट्रात येत असता त्याच्या मागावर मोगल शत्रू तर होतेच, पण स्वकीय शत्रूही होते. संताजीचा राजाराम महाराज व धनाजी जाधव यांसारख्या स्वकीयांशी झालेला संघर्ष व त्यातून पुढे घडून आलेला दुःखद शेवट ही घटनाच इतकी जबरदस्त होती की तत्कालीन प्रत्येक इतिहासकाराला तिचे वर्णन करण्याचा मोह झाला होता. अर्थात सर्व इतिहासकारांची वर्णने सारखी नसणे स्वाभाविक होते. ज्याला जशी माहिती मिळाली तसे तो लिहित गेला. पण लिहित असताना सुद्धा खाफीखानासारखा शत्रूंचा इतिहासकार संताजीविषयीची द्वेषाची भावना त्याच्या मृत्यूनंतरही विसरला नव्हता, ही गोष्ट नमूद करण्यासारखी आहे. खाफीखान म्हणतो, संताजीचा मृत्यू ही या वर्षी बादशहाच्या नशिबाने एक चांगली घटना घडून आली. दुष्ट संताजीची पाळेमुळे खणून निघाली आणि तो नरकात प्रविष्ट झाला. त्या नालायक कुत्र्याच्या मारल्या जाण्याबद्दल भिन्न भिन्न हकीकती आहेत, पण त्यावेळी लष्करात हजर असलेल्या विश्वसनीय लोकांकडून जे ऐकण्यात आले ते लिहित आहे. मोगलांशी लढत असताना संताजीने मोगली फौजांवर जे जबरदस्त आघात केले व नामांकित अशा मोगल सरदारांना मातीस मिळविले, त्या पार्श्वभूमीतून खाफीखानाचे हे विषारी फुत्कार निर्माण झाले आहेत, हे ध्यानी घेतले पाहिजे. खाफीखानाचे सर्वात जास्त शिव्याशाप संताजीच्या वाट्यास आले आहेत, कारण मोगलांची सर्वात जास्त फटफजिती संताजीनेच केली होती. पण असा हा खाफीखान संताजीच्या पराक्रमाचे नकळत वर्णन करून जातो, तेव्हा त्याची साक्ष संताजीच्या चरित्रास लाख मोलाची ठरते. गजीउद्दीन खान फिरोजजंग पांढरा फटक पडला. संताजी कर्नाटकातून महाराष्ट्राकडे येत असल्याच्या बातम्या बादशाही छावणीत पोहोचल्या होत्या. संताजीस मार्गातच अडवून त्यास नेस्तनाबूत करण्यासाठी बादशहाने गजीउद्दीन खान बहादूर फिरोजजंग याची नेमणूक केली होती. गजीउद्दीन फिरोजजंग हा मोगल दरबारातील एक प्रतिष्ठित, अनुभवी व पराक्रमी सरदार होता. या सुमारास तो विजापूरजवळ छावणी करून होता. संताजीही विजापूरच्या प्रदेशातूनच महाराष्ट्रात येत होता. सर्जा खान, कासिम खान, खानाजाद खान, हिम्मत खान, जुल्फिकार खान इत्यादी नामांकित मोगल सरदारांची हैराणगत करणारा संताजी आपल्या छावणीच्या प्रदेशाजवळ आल्याचे समजताच गाजीउद्दीन खान फिरोजजंगची गाळण उडाली. संताजी कुठे दूरवरच्या प्रदेशात असता तर त्याचा पाठलाग करण्यात खानास काही टंगळमंगळ करण्यास अवकाश होता. पण आता संताजी साक्षात त्याच्या प्रदेशातच हजर झाल्याने त्याची बेइज्जत होण्याचा बाका प्रसंग पुढे उभा राहिला होता. संताजीशी न लढता पुढे जावे तर बादशाही दरबारात आपली बेअब्रू होईल. लढावयास जावे तर संताजी आपली धडगत ठेवणार नाही. बहुतेक आपण त्याच्या हातून मारले जाणार या विचाराने खानाच्या मनावर जबरदस्त पगडा बसविला. पण या अडचणीवर मात करणारी एक पळवाट त्याने शोधून काढली. ती कशी ते खाफीखान म्हणतो. दुष्ट संताजीचा उच्छाद कमालीचा वाढला. त्याचा व इतर शत्रूंचा पाडाव करण्यासाठी गजीउद्दीन खान बहादूर फिरोजजंग हा विजापूरपासून 4-5 मैलांवर मुक्काम करून होता. या सुमारास बातमी आली की नालायक संताजी 8-9 कोसांवर आला आहे. भले भले नामांकित वीर संताजीचे नाव ऐकताच घाबरून जात. त्याचे अवसान गळून जाई. गजीउद्दीन खान याचा चेहरा पांढरा फटक पडला. त्याच्यापाशी फौज थोडी होती. त्याने आपण संताजीवर चालून जातो असा पुकारा केला. पुढील मजल नीट करून आपला गोट तिकडे हलविण्यासाठी त्याने एका अधिकाऱ्याची नेमणूक केली आणि त्याने स्वतः आडवाटेने विजापूरचा रस्ता धरला. खाफीखानाने संताजीच्या विलक्षण दराऱ्याविषयी इतके स्पष्ट व स्वच्छ लिहिलेले आहे की त्यावर जादा टीकाटिप्पणीची आवश्यकता नाही. पण गजीउद्दीन फिरोजजंग हा मोठा सुदैवी होता. त्याला संताजीच्या भीतीने विजापुरात आश्रय घेण्याची यातायात करावी लागली नाही. विजापूरपासून 8-9 कोसांवर असतानाच त्यास बातमी लागली की संताजीचा काटा परस्पर निघाला आहे. धनाजी हणमंतरावाकडून संताजी पराभूत. आयेवार कुटीच्या लढाईत संताजीच्या हातून सपाटून पराभव खाऊन धनाजीस जिंजीकडे पळून जावे लागले होते. लवकरच राजाराम महाराजही जिंजीत आले आणि संताजीच्या हाताखालची फौज आपल्याकडे आणण्यात ते यशस्वी झाले. अशा परिस्थितीत संताजीचा पाठलाग करून त्यास पराजित करणे ही गोष्ट आता सुलभ झाली होती. स्वाभाविक संताजी कर्नाटकातून महाराष्ट्राकडे मार्गस्थ होताच राजाराम महाराजांनी धनाजी व हणमंतराव निंबाळकर या दोघा सरदारांना त्याच्या पाठलागावर पाठविले. हणमंतराव हा अमृतराव निंबाळकरांचा बंधू. संताजीच्या हातून अमृतरावाच्या झालेल्या हत्येने व्यथित होऊन सुडाच्या भावनेने स्वाभाविकपणेच तो पेटून उठला होता. धनाजीने हणमंतरावांच्या व भावनेचा पुरेपूर उपयोग करून घेतला. हणमंतरावास आपल्या फौजेच्या आघाडीवर ठेवून धनाजी झपाट्याने संताजीच्या पाठलागावर निघाला. कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमा प्रदेशात त्याने संताजीस गाठले. हणमंतरावाच्या आघाडीच्या सैन्याने संताजीवर हल्ला चढविला. खाफी खान या लढाईचे वर्णन करताना म्हणतो, हणमंतराव नावाचा एक प्रसिद्ध सरदार होता. त्याला धनाजीने इशारा दिला. संताजीचे सरदार धनाजीला मिळाले होतेच. हणमंतरावाने धनाजीच्या सूचनेप्रमाणे संताजीवर हल्ला केला. धनाजीची फौजही त्याच्याबरोबर होती. संताजीची फौज मोडली. त्याचे सामानसुमान, बाजार बुणगेही लुटले गेले. त्याचे बरेच स्वार राऊत हणमंतरावाला येऊन मिळाले. संताजीची अनेक माणसे जखमी अगर मृत झाली. संताजी असहाय्य होऊन डोंगराळ भागात असलेल्या आपल्या घराकडे निघाला. संताजीची ही शेवटची लढाई, खरे म्हणजे त्याच्या जीवनाची शेवटची लढाई तो खेळत होता आणि आता तो पावला पावलांवर हरत होता. त्याचे बहुतेक सहकारी त्यास सोडून गेले होते. फौज मोडली होती, सामानसुमान, बाजारबुणगे लुटले गेले होते. अशा स्थितीत काही जीवाभावाचे सहकारी व काही मोजके सैनिक यांच्यासह तो परत सातारा भागात आला. आजा गजीउद्दीन खान फिरोजजंग संताजीच्या पाठलागावर. संताजीशी सामोरे जाऊन लढण्याचा प्रसंग तर आला नाहीच, उलट मराठ्यांच्या आपापसातील यादवी युद्धामुळे त्यांचा परस्पर काटा निघाला. ही वार्ता गजीउद्दीन खान फिरोजजंगच्या फौजेत येताच सर्वांना विलक्षण आनंद झाला. आता गजीउद्दीन खान फिरोजजंग संताजीच्या पाठलागाची योजना आखू लागला. पाठलाग कसा करायचा याविषयी तो आपल्या सहकाऱ्यांशी सल्लामसलत करीत असतानाच त्यास बादशहाचा हुकूम हाती पडला. बादशहाने खानास लिहिले होते, मराठे सरदारांच्या आपापसातील भांडणांवरून असे दिसते की दुष्ट संताजी लवकरच आपल्या कर्माची शिक्षा पावेल. तरी तुम्ही त्याचा पाठलाग करून त्या दुष्टाचा नाश करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे त्याचे श्रेय तुम्हाला मिळून तुमचे नाव काळाच्या पानावर नोंदले जाईल आणि शत्रू एकत्र येऊ शकणार नाही. बादशाही हुकूम मिळताच गजीउद्दीन खान फिरोजजंगाने आपली फौज घेऊन संताजीचा पाठलाग सुरू केला. जेधे शकावली मधील या घटनेसंबंधीची नोंद कालदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची आहे. त्यात म्हटले आहे की चैत्र मासी म्हणजे मार्च एप्रिल 1697 मध्ये संताजी सातारा प्रदेशात आला आणि त्याचा पाठलाग करीत गजीउद्दीन मागून आला. गजीउद्दीन खान फिरोजजंगाच्या फौजेस बळकटी यावी म्हणून बादशहाने शहाजादा बेदारबख्त व हमीउद्दीन खान यांच्या फौजेतील सैन्याच्या काही तुकड्या त्याच्याकडे पाठवून दिल्या. मतलब खान मतलबखान हा खास अंमलबजावणीचा अधिकारी म्हणून नेमला गेला होता. धनाजीने संताजीचा लढाईत पुरता मोड केला तरी त्याने त्याचा पाठलाग सोडलेला नव्हता. म्हणजे एका बाजूने धनाजी तर दुसऱ्या बाजूने गजीउद्दीनखान फिरोजजंग अशा प्रकारे संताजीची साताऱ्याच्या भागात कोंडी केली गेली. खाफीखान लिहितो, एकीकडून बादशाही फौज आणि दुसरीकडून धनाजी जाधवाची फौज याप्रमाणे त्याला सावजाला मृत्यूच्या जाळ्यात पकडण्यात आले. संताजीची फौज मोडली. त्याची व त्याच्या सैन्याची फारकत झाली. साताऱ्याच्या भागात संताजीच्या शेवटच्या चकमकी गजीउद्दीनखान फिरोजजंग याच्याशी न होता त्या धनाजीशी झाल्या असे दिसते. साकी मुस्तेदखान सांगतो, त्या भागात संताजीची व धनाजीची गाठ पडून अनेक संघर्ष झाले. या खेपेस संताजीस दैव प्रतिकूल झाले. संताजीचा प्रचंड पराजय झाला. काही निवडक लोकांसह तो विपन्न अवस्थेत आढळला. रियासतकार सरदेसाई यांनी म्हटले आहे की धनाजीच्या लष्करातील हणमंतराव निंबाळकराची संताजीशी शेवटची चकमक साताऱ्याच्या प्रदेशात दहिगावजवळ झाली. संताजीची स्वयमेव मृगेंद्रता. स्वकीय आणि परकीय शत्रूंनी सभोवार मृत्यूचे जाळे टाकले असता आणि हे जाळे प्रत्यही आवळले जात असता संताजीला आपल्या सेनापतित्वाचा विसर पडला नव्हता, हे विशेष होय. युद्धात हारलो म्हणून काय झाले, आपण स्वयंसिद्ध सेनापती आहोत, ही भावना त्यास अखेरपर्यंत सोडून गेलेली नव्हती. या संदर्भात या काळातील संताजीचे एक दुर्मिळ पत्र उपलब्ध आहे. सातारा प्रांतात खटावजवळ वडगाव या गावी जयरामस्वामी नावाचे एक मोठे सत्पुरुष शिवकालात होऊन गेले. त्या काळी लष्कराच्या हालचालींचा गावांना उपद्रव होत असे. सातारा प्रांतातील खटाव, कोरेगाव, रहिमतपूर, म्हसवड हा भाग मोगलांच्या अंमलाखाली होता. या भागातील गावांचे संरक्षण करणे हे मोगलांचे कर्तव्य होते व या गावातून सक्तीने महसूल गोळा करणे हे मराठ्यांचे युद्धकर्तव्य होते. अशा परिस्थितीत जयरामस्वामींच्या समाधीच्या गावी आपल्या लष्कराने कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ देऊ नये म्हणून संताजीने मराठी लष्कराला उद्देशून एक हुकूमवजा पत्र दिलेले आहे. ते असे: श्री शंकर जयरामस्वामी. राजश्री पागा व सिलेदार गोसावी यांसी अखंडित लक्ष्मी अलंकृत राजमान्य श्री. संताजी घोरपडे जफुतन मुलुख जोहारसु. सबा तिसेन अलफ. मौजे वडगाऊ ता. निंबसोडी हा गाव राजश्री यांचा आहे. तरी तुम्ही या गावाच्या वाटे नव जाणे. गेलिया तुमचा मुलाहिजा होणार नाही ऐसे खरे समजोन या गावाचे वाटे न जाणे जाणिजे. छत्रपती रमजान.
सुमारे वर्षापूर्वीच राजाराम महाराजांनी संताजीचे सेनापतिपद काढून घेतले होते. पण संताजीला त्याची पर्वा नव्हती. आपले सेनापतिपदाशी जोडलेले नाते अतूट आहे या भावनेतूनच संताजीने आपल्या नावामागे उपरिनिर्दिष्ट पत्रात सेनापती ही पदवी लावली आहे. काही व्यक्ती आपल्या कर्तृत्वाने मोठ्या होतात आणि मग त्यांचे पतन झाले तरी त्या आपले मोठेपण प्राणापलीकडे जपण्याचा प्रयत्न करतात. सम्राट नेपोलियन वॉटरलूला पराभूत झाला आणि इंग्रजांनी त्यास सेंट हेलेना बेटावर विजनवासात धाडले. पण इंग्रजांच्या कैदेत असताही सम्राट नेपोलियनला त्याच्या मोठेपणाची जाणीव सोडून गेलेली नव्हती. क्षुद्र मनाने इंग्रज अधिकारी त्यास जनरल नेपोलियन म्हणून संबोधित, पण स्वाभिमानी नेपोलियन मात्र स्वतःला स्वयंसिद्ध सम्राट समजत असे. महाराणा प्रताप, शिवछत्रपती, संताजी घोरपडे, सम्राट नेपोलियन यांसारख्या इतिहासातील महान व्यक्तींच्या स्वयंभू कर्तबगारीकडे पाहिल्यानंतर संस्कृतमधील एका सुभाषिताची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. वनातील मृगांकडून सिंहाचा कोणताही औपचारिक संस्कार अगर अभिषेक केला जात नाही. स्वसामर्थ्याने प्राप्त केलेल्या त्याच्या स्थानामुळेच त्याला राजेपण प्राप्त झालेले असते. पण काही प्रसंगी जेव्हा अशा वनराजाला दैवगतीने अधोगती प्राप्त होते तेव्हा त्याची अवस्था पिंजऱ्यात सापडलेल्या अन्य प्राण्यांसारखीच बनते. संताजीची अवस्था अशा पिंजऱ्यात अडकलेल्या वनराजासारखी झालेली होती. शंभू महादेवाचा डोंगर संताजीचे आश्रयस्थान. साताऱ्याच्या प्रदेशात पश्चिम बाजूवर सह्याद्रीच्या उंच उंच पर्वतरांगा आहेत. सातारा किल्ला हा अशाच एका पर्वतरांगेवर उभा आहे. पण सह्याद्रीशिवाय या प्रदेशात अनेक लहान मोठ्या डोंगररांगा आहेत. त्यापैकी वाई साताऱ्याच्या पूर्वेस व फलटणच्या दक्षिणेस पूर्व पश्चिम पसरलेली एक मोठी डोंगररांग म्हणजे शंभू महादेवाचा डोंगर. हा डोंगर खंडाळ्यापासून सुरू होतो तर तसाच सोलापूर जिल्ह्यात जातो. या डोंगराच्या एका रांगेत उंच ठिकाणी शिखर शिंगणापूर हे शंभू महादेवाचे तीर्थक्षेत्र आहे. या देवाच्या नावावरून या डोंगरास शंभू महादेवाचा डोंगर असे म्हटले जाते. पंढरपूर, तुळजापूर, वाडी, रत्नागिरी यांसारखे हे महाराष्ट्रातील बहुजन समाजाचे मोठे श्रद्धास्थान आहे. छत्रपती घराण्याचीही या देवावर मोठी श्रद्धा होती. शंभू महादेवाच्या डोंगराच्या पठारावरून मान नदी उगम पावते. तिच्या काठी दहिवडी, म्हसवड ही मोठी गावे वसलेली असून तिच्या प्रदेशाला माणदेश असे म्हटले जाते. राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत धनाजी या शंभू महादेवाच्या डोंगरास मोठे महत्त्व प्राप्त झाले. कारण संताजी, धनाजी इत्यादी मराठी सरदारांच्या फौजा शत्रूच्या प्रदेशात मोहिमेवर जाण्यापूर्वी येथेच छावणी करून राहत असत. शिखर शिंगणापूरच्या महादेवास साकडे घालून संताजी, धनाजी यांनी अनेक वेळा येथूनच शत्रूंच्या प्रदेशांवर प्रहार करण्यासाठी कूच केले होते. मराठी फौजांचा माग काढीत अनेक वेळा मोगली फौजा या प्रदेशात येत असत आणि मग कित्येक दिवस धावपळीच्या लढाया घडून येत. मराठ्यांची ही मायभूमीच असल्याने त्यांना या डोंगराळ प्रदेशाच्या भौगोलिक ज्ञानाची गनिमी युद्धासाठी मोलाचा उपयोग होई. संताजीने आतापर्यंत ज्या शंभू महादेवाच्या डोंगरातच मोठमोठ्या मोहिमांचे मनसुबे रचले होते, त्याच ठिकाणी तो आता शेवटी असहाय्य अवस्थेत आश्रयासाठी आला होता. शंभू महादेवाचा डोंगर आपणास दगा देणार नाही असा त्याला विश्वास वाटत होता. पण निसर्गापेक्षा माणसेच अधिक दगलबाज असतात हे तो विसरला होता. संताजीने शंभू महादेवाच्या डोंगरात ज्या ठिकाणी आश्रय घेतला होता ते ठिकाण म्हसवडच्या उत्तरेस सुमारे 10-12 मैलांवर आहे. हा प्रदेशच मुळात कमी पावसाचा असल्याने डोंगररांगा उघड्या बोडक्या बनल्या आहेत. त्यातच आजूबाजूच्या विस्तीर्ण नापीक माळरानांनी प्रदेश अधिक रुक्ष व ओसाड बनला आहे. शिवकालात या डोंगरदऱ्यांत काही झाडी असावी, आज ती अभावानेच दिसते. महादेवाच्या डोंगरातील संताजीच्या एकेकाळच्या निवासस्थानाकडे पोहोचण्यासाठी 2-3 मैल डोंगरदऱ्यांतून पायी बिकट वाटेने प्रवास करावा लागतो. संताजीचे राहण्याचे ठिकाण म्हणून जवळजवळ असणाऱ्या दोन गुहा दाखविल्या जातात. आज गुहांच्या तोंडांवर बरीच पडझड होऊन मातीचा ढिगारा साचला आहे, पण त्या कालात त्या राहण्यायोग्य असणार हे उघड आहे. सभोवतालच्या उंच डोंगरदऱ्या यांनी या निवासस्थानास नैसर्गिक संरक्षण दिले आहे. त्या भागातील माहितीगार माणसाशिवाय संताजीच्या या निवासस्थानाची माहिती बाहेर पडणे अवघड आहे. संताजीच्या खुनाचे ठिकाण. संताजी या गुहांसमोर मारला गेला नाही. त्या खुनाची जागा गुहांपासून सुमारे 2 फरलांग दूर आहे. त्या ठिकाणी जाण्यासाठी गुहांसमोरच्या दरीतूनच वळसे घेत जावे लागते. गुहांसमोरून वाहणारा दरीतील ओढाच तेथे जातो. या ओढ्यात स्नान करीत असता शत्रूने अचानक हल्ला करून त्यास ठार मारले. शिवकालातील या ठिकाणी बोरी करवंदीच्या दाट जाळ्या असाव्यात. या जाळ्यांसमोर ओढ्यात संताजी मारला गेला म्हणून आजही हे ठिकाण संताजी बावाची जाळी म्हणून ओळखले जाते. संताजीच्या गुहांसमोरूनच ओढा वाहत असता तो इतक्या दूरवर स्नानासाठी का गेला असावा असा प्रश्न साहजिकच उत्पन्न होतो.
पण स्थानिक मंडळींनी या शंकेचे केलेले निरसन विचारात घेण्यासारखे आहे. संताजीच्या गुहांसमोरच्या ओढ्यात उभे राहिले असता स्नानानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचे म्हटले तर सूर्योदय झाल्यानंतरही समोरच्या उंच डोंगरांमुळे 1.5-2 तास सूर्यदर्शन होऊ शकत नाही. याउलट उपरोक्त बावाच्या जाळीच्या ठिकाणी पूर्वेकडील डोंगर बसका आहे, तेथे सूर्योदयानंतर सूर्यदर्शन लवकरच होऊ शकते. केवळ याच कारणासाठी संताजी गुहांपासून इतक्या दूर अंतरावर स्नानासाठी आला असावा. नागोजी माने याचे राजकीय चरित्र. संताजीचा खून स्वकीयांपैकी ज्या नागोजी माने याने केला त्याचे राजकीय चरित्र आणि चारित्र्य यांची माहिती करून घेणे आवश्यक आहे. नागोजी हा म्हसवडचा देशमुख. साताऱ्याच्या प्रदेशातील हे शिवकालातील एक प्रतिष्ठित व घरंदाज मराठे घराणे. आदिलशाही दरबाराचे ते एकनिष्ठ सेवक होते. शिवकालात आदिलशाही दरबाराच्या वतीने शिवाजी महाराजांच्या सत्तेला पायबंद घालण्यासाठी साताऱ्याच्या प्रदेशात म्हसवडकर मान्यांची स्थापना आदिलशहाने केली होती. सन 1665 सालच्या मिर्झा राजा जयसिंगाच्या विजापूरवरील स्वारीत नागोजीचा पिता रतोजी माने याने आदिलशाही सेनापती सर्जाखान याच्या लष्करात राहून मोठा पराक्रम केल्याचे म्हसवडकर मान्यांचे कागदपत्रात नमूद आहे. रतोजीच्या या पराक्रमावर खुश होऊन आदिलशहाने त्यास अनेक गावांची देशमुखी व सरदेशमुखीची वतने बहाल केली होती. शिवकालात ही सरदार वतनदार मंडळी रक्ताच्या नात्याने एकमेकांशी बांधली गेली असत. नागोजीस प्रसिद्ध निंबाळकर घराण्यातील अमृतराव व हणमंतराव निंबाळकर यांची बहीण राधाबाई ही दिलेली होती. नागोजी हा आपल्या पित्याप्रमाणेच किंबहुना त्याच्याहून अधिक पराक्रमी निघाला. पण तो नुसता पराक्रमी सेनानी नव्हता, तर तो राजकीय डावपेच खेळणारा राजकारणी सरदार होता. आपल्या पित्याप्रमाणे तो आदिलशाही दरबाराशी एकनिष्ठ राहिला असे वाटत नाही. आदिलशाही बुडण्यापूर्वीच सन 1678 साली त्याने मोगलांकडे संधान बांधले होते. पण तो लगेच मोगली चाकरीत गेला नाही. पुढे लवकरच औरंगजेब बादशहा दक्षिणेत आला. संभाजीराजांशी संघर्ष केल्यानंतर काही कालाने तो विजापूर जिंकण्यासाठी वळला. एप्रिल 1685 मध्ये विजापूरला मोगलांनी वेढा दिला. विजापूर जिंकून घेण्याचा बादशहाचा निर्धार पक्का होता. तेव्हा विजापूर पडल्यावर मोगलांना मिळण्यापेक्षा तत्पूर्वीच त्यांना मिळावे असा राजकारणी विचार करून नागोजीने मार्च 1685 मध्येच मोगलांची चाकरी स्वीकारली. बादशहाने त्यास म्हसवड परगण्यात 13,50,000 दामांची जहागीर बहाल केली. तसेच त्यास म्हसवडची ठाणेदारीही दिली गेली.
आदिलशाही आता बुडणार हे लक्षात येताच चाणाक्ष नागोजीने परिस्थितीचा अंदाज घेऊन तत्पूर्वीच मोगलांची चाकरी स्वीकारली. पुढे लवकरच सप्टेंबर 1686 मध्ये आदिलशाहीचा अवतार समाप्त झाला. त्यानंतर गोवळकोंड्याची कुतुबशाही घेतली गेली. मोगली फौजा मराठी राज्यात सर्व बाजूंनी हल्ला करू लागल्या. अशा संकटकालात खुद्द छत्रपती संभाजी महाराजच मोगलांच्या हाती सापडले आणि त्यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर स्वराज्यातील ठाणी व किल्ले एकामागून एक याप्रमाणे मोगलांच्या ताब्यात आले. अनेक सरदार वतनदारांचा धीर खचून गेला. त्यांच्यापैकी बहुतेकांनी स्वार्थापोटी अथवा परिस्थितीच्या दबावाखाली मोगलांपुढे शरणागती स्वीकारून मोगली चाकरी स्वीकारली. नागोजी तर यापूर्वीच मोगलांना मिळाला होता. आता त्याच्यात व या वतनदारांत फारसा फरक राहिलेला नव्हता. पण अशीही परिस्थिती मोगलांना न मिळालेली रामचंद्रपंत, संताजी, धनाजी यांसारखी काही जिद्दीची मंडळी होती. ती नव्याने छत्रपतींभोवती जमली आणि त्यांनी मोडलेले स्वराज्य सावरले. मराठे गेलेली ठाणी व किल्ले परत जिंकू लागले. मोगली फौजा पराभूत होऊ लागल्या. स्वराज्य नष्ट न होता पुन्हा जोमाने वाढत आहे हे लक्षात येताच मोगलांना मिळालेले सरदार, वतनदार आता स्वगृही परतू लागले. राजाराम महाराजांनीही त्यांच्या पूर्वीच्या अपराधांकडे दुर्लक्ष करून त्यांना स्वराज्य रक्षणाच्या कार्यास जुंपले. यावेळी मोगलांना सोडून स्वराज्यात येण्याची एक लाटच निर्माण झाली होती. या लाटेचाच एक भाग म्हणजे जिंजीच्या समोर प्रत्यक्ष जुल्फिकार खानाच्या फौजेत मोर्चे बांधून बसलेले नेमाजी शिंदे, मानकोजी पांढरे व नागोजी माने हे तीन पराक्रमी सरदार मोगलांना पारखे होऊन जिंजीत राजाराम महाराजांच्या पायाशी रुजू झाले. अर्थात स्वराज्यात येत असता या सरदारांना त्यांची पूर्वीची वतने तर परत दिली गेलीच, शिवाय काही नवीन वतने, इनामे, जहागीर अशीही बक्षिसे राजाराम महाराजांनी बहाल केली.